नमस्कार, मी नीरज. आज आपला टॉपिक आहे संस्कृती. GS1 मधला हा टॉपिक. तर वेळ वाया न घालता चला सुरू करूयात. संस्कृती हा सामायिक शब्द असून स अधिक कृ असे दोन शब्द समाविष्ट आहेत. स म्हणजे चांगले आणि कृ म्हणजे कृती किंवा करणे असा अर्थ आहे. त्यामुळे चांगली कृती, चांगले कर्तृत्व आणि चांगली जीवनप्रणाली असा त्या शब्दाचा अर्थ होतो. थोडक्यात सांगायचे म्हटलं तर संस्कृती म्हणजे एखाद्या विशिष्ट समाजाने कायमस्वरूपी परिसराशी संवाद साधून साकार केलेली जीवनप्रणाली होय. त्यामध्ये समाज आणि परिसर हे दोन महत्त्वाचे घटक आहेत. म्हणजेच संस्कृतीमध्ये ठराविक काळातील आचार-विचार, आहार-विहार, चालीरीती, धर्म, अन्न, वस्तू, कला, तत्त्वज्ञान इत्यादी घटकांचा समावेश होतो. म्हणजेच एखाद्या संस्कृतीच्या वाटचालीमध्ये त्या भागातील भौगोलिक परिस्थिती व घटना यांचा मोठा प्रभाव असतो. जर फक्त भारताबद्दलच विचार केला तर आपल्याला साधारणतः अशा विशाल अशा भारतामध्ये ढोबळमानाने 15 भौगोलिक उपविभाग पाहायला मिळतात. हे उपविभाग जसे की हिमालयातील थंड प्रदेश, राजस्थानमधील वाळवंटी प्रदेश, चेरापुंजीसारख्या ठिकाणी अतिवृष्टीचा प्रदेश, तर किनारी प्रदेश, बेटे, गाळाचे व मैदानी प्रदेश, पठारी प्रदेश इत्यादी. योग्य परिस्थिती असेल तर संस्कृतीला आकार येतो व त्याचे पुढे सभ्यतेमध्ये रूपांतर होते. परंतु ज्या ठिकाणी परिस्थिती ही योग्य नसते अशा ठिकाणी संस्कृती ही मोठ्या प्रमाणे वाढत नसून ती मर्यादित राहते. हो मित्रांनो, तिला वाढण्याचा वाव भेटत नाही. कसं काय, तर त्याला उदाहरण पाहूयात. एस्किमो नावाची एक संस्कृती आहे. तीव्र अशा वातावरणामुळे जीवन जगण्यासाठी तिला संघर्ष करावा लागतो. सर्व ऊर्जा ही संघर्षामध्ये खर्च होते व सर्व वेळ हा स्वतःला वाचवण्यासाठी खर्च होतो. त्यामुळे संस्कृती मोठी होऊ शकत नाही. संस्कृती वाढत जाणे किंवा मोठी होत जाणे म्हणजेच निसर्गाशी साम्य राखून जीवन संघर्षामधील जगण्यासाठी केलेले बदल, ज्यामध्ये भौतिक बदल व मानवाच्या मानसिक उन्नतीच्या जीवनचक्राचे दर्शनही अपेक्षित असते. सभ्यता. संस्कृती आणि सभ्यता या दोन भिन्न संकल्पना असून त्या परस्परांवर अवलंबून असतात. संस्कृती ही काळसापेक्ष असून त्यामध्ये सातत्याने बदल होत असतात. या सर्व परिवर्तनाच्या माध्यमातून सभ्यता आकार घेत असते. यासाठी इंग्रजी शब्द सिव्हिलायझेशन हा वापरला जातो. यामध्ये आपल्याला नद्याकाठची संस्कृती याबद्दल जाणून घेऊयात. कुशल मानवाने पहिली दगडी हत्यारे तयार केली. ही दगडी हत्यारे फक्त मृत प्राण्यांच्या कातडीचे मांस ओरखडण्यासाठी, हाडांच्या आतील मगज खाण्यासाठी, तो फोडण्यासाठी व तसेच फळाचे कठीण कवच फोडण्यासाठी यांसाठीच करत असत किंवा यासाठी तो करत असायचा.
हत्यार घडवण्यासाठी आवश्यक तेवढा जोर लावून दगडाचे हव्या त्या आकाराचे छिलके काढता येणे ही मानवाच्या तंत्रज्ञानाच्या युगातील फार मोठी उपलब्धी होती आणि ही एक फार मोठी झेप मानली जाते. त्यानंतर पृथ्वीवरच्या अब्जावधी वर्षाच्या इतिहासात इसवी सन पूर्व सुमारे 12,000 ते 11,000 वर्षापूर्वी शेवटचे हिमयुग संपुष्टात येऊन उबदार आणि आर्द्र हवामानाचा एक नवा कालखंड सुरू झाला. त्याला आपण होलोसिन कालखंड असेही म्हणतो. हिमयुगच्या शेवटी मॅमथसारख्या विशालकाय प्राण्यांचा शेवट झाला. जलाशयामधील माशांच्या अनेक प्रजाती तसेच शेळी, मेंढी, हरिण यासारखे आकाराने लहान आणि वेगवान वन्य पशु शिकारीसाठी उपलब्ध झाल्या. तंत्रज्ञान सुधारले, शिकारीचे आणि अन्नाच्या मिळण्याचे तंत्र सुधारले, अन्नाची विपुलता वाढली. यामुळे जनसमूह एका जागी स्थिर राहू लागले. येथून समोर लोक धान्य पेरू लागले आणि शेतीचे तंत्र विकसित झाले. शेतीच्या बरोबरीने पशुपालनाचे तंत्रही विकसित झाले. भटकंती स्थिरावली व त्यातून स्थिर गाव वसाहती निर्माण झाल्या. त्यानंतर नवाश्मयुगाचा उदय झाला. पॅलेस्टाईनमधील जॉर्डन नदीवर वसलेल्या जेरिको वसाहती ही इसवी सन पूर्वीच्या 9000च्या सुमारास ही गाव वसाहत प्रथम वसवली गेली असे सांगण्यात येते. नवाश्मयुगात उदयास आलेल्या पहिल्या कायमस्वरूपी वसाहतीपैकी एक वसाहत ही मानली जाते. नव्या अश्मयुगीन वसाहतीच्या भोवती एक संरक्षण भिंत बांधण्यात आली होती. एवढेच नव्हे तर काही काळाने या भिंतीच्या अवतीभोवती भरभक्कम असे बुरुजही बांधण्यात आले. अंजीर या फळाचे अवशेष मोठ्या संख्येने येथे सापडले आहे. निसर्गाशी असलेल्या जवळकीतून व ऋतुचक्राचे निरीक्षण करता करता मध्ययुगीन मानवाने वन्य वनस्पतींची लागवड व वन्य प्राण्यांना पाळणे यास सुरुवात केली. पुढे नवाश्मयुग काळात मानव शेती पशुपालन करू लागला. त्याचे भटके निमभटके जीवन संपुष्टात येऊन स्थिर गाव वसाहती निर्माण झाल्या. याच कालखंडात पद्धतशीर शेतीची सुरुवात इसवी सन पूर्व 12,000 ते 11,000 वर्षापूर्वी झाली असे पुरातत्वीय पुराव्याच्या आधारे सांगितले जाते. शेतीची सुरुवात आणि स्थिर गाव वसाहतीचा उदय या दोन घटनांचा दृढ संबंध आहे. शेतीचे तंत्र साध्य झाल्यामुळे जगभरात नद्याकाठच्या प्रदेशात सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती विकसित झाल्या. ते प्रदेश म्हणजे मेसोपोटेमिया, इजिप्त, भारतीय उपखंड आणि चीन या चार प्रदेशांमध्ये नवाश्मयुगाचा उदय झाला.
यामध्ये आपल्याला सर्वप्रथम पाहूयात टायग्रिस आणि युफ्रेटिस नद्यांचे खोरे, जेथे मेसोपोटेमिया सिव्हिलायझेशन पाहायला भेटते. आजचे इराक, सिरिया, इराणचा पश्चिमेकडील प्रदेश आणि तुर्कस्तानचा आग्नेयकडील प्रदेश याचा प्राचीन मेसोपोटेमियामध्ये समावेश होतो. मेसोपोटेमिया हे टायग्रिस आणि युफ्रेटिस नद्यांच्या खोऱ्याचे ग्रीक भाषेतील नाव आहे. मेसॉस म्हणजे मधला, तर पोटॅमस म्हणजे नदी. दोन नद्याचा मधला प्रदेश म्हणजे मेसोपोटेमिया. भारतात असाच दोआब हा शब्द आहे. दोन नद्यांचे मुबलक पाणी आणि सुपीक जमीन यामुळे प्राचीन मेसोपोटेमियामध्ये मध्ययुगीन भटके निम भटके जनसमूह हे स्थिरावले आणि नवाश्मयुगीन इसवी सन पूर्वी 10,000 वर्षेपूर्वी आद्य गाव वसाहतींचा उदय झाला. येथील शेतकरी गहू आणि बार्ली पिकवत. इस्रायल येथील बार इलान विद्यापीठातील संशोधनाच्या आधारे शेती करण्याचे प्रयोग सुमारे 23,000 वर्षापूर्वीपासूनच सुरू झाले असावेत. यासंबंधीचा पुरावा इस्रायलमधील गॅलिली समुद्राजवळ ओहालो नावाच्या तळाच्या उत्खननात मिळाला. तिथे त्यांना बार्ली आणि काही तृणधान्याचे दाणे तसेच फळांच्या बिया मोठ्या संख्येने आढळल्या. त्याचबरोबर शेतात उगवणाऱ्या विविध जातींच्या उत्क्रांत अशा झालेल्या तणबियाही मिळाल्या. अशा उत्क्रांत तणबिया तेथील धान्य नैसर्गिकरित्या उगवलेले नसून त्याची मुद्दाम लागवड केली गेली होती याचा पुरावा आहे. धान्य शिजवण्यापूर्वी वाटण्यासाठी पाट्या वरवंट्याप्रमाणे वापरलेले दगडही तेथे मिळालेले आहेत बरं का. आता पाहूयात नाईल नदीचे खोरे इजिप्तमध्ये. आफ्रिका खंडाच्या उत्तरेस असलेल्या नाईल नदीच्या खोऱ्यातील प्रदेश म्हणजे इजिप्त. नेपोलियन बोनापार्टने 1798मध्ये इजिप्तवर केलेल्या स्वारीमध्ये त्याच्या सैन्याबरोबर विविध क्षेत्रातील विद्वानही होते. त्यांनी इजिप्तमधील प्राचीन अवशेषांचा अभ्यास करून त्यांची पहिली माहिती प्रसिद्ध केली. रोझेटा स्टोनवरील अभिलेखाच्या आधारे इजिप्तच्या चित्रलिपीचे वाचन शक्य झाल्यामुळे या अभ्यासाला गती मिळाली. इसवी सन पूर्वी 6000 वर्षाच्या सुमारास नवाश्मयुगीन आद्य वसाहती इजिप्तमध्ये बसल्या होत्या. तिथे शेतीची सुरुवात याच सुमारास झाली. गहू आणि बार्ली हे सुरुवातीचे मुख्य पीक होते. इजिप्तचे मूळ नाव केमेथ म्हणजेच काळी भूमी. नाईलच्या पुरात वाहून आलेल्या ओल्या गाळामुळे तेथील मातीचा रंग काळा दिसतो. नंतरच्या काळात इजिप्तला वाटकाप्ता म्हणजेच ता देवताची मंदिर असे नाव मिळाले. ग्रीकांनी त्याचे रूपांतर इजिप्टस असे केले, त्यावरून इजिप्टस हे नाव पडले. इजिप्तचे अरबी नाव मिस्र असेही आहे. यानंतर होयांगहो नदीचे खोरे चीनमध्ये. होयांगहो नदीचे खोरे हे चीन संस्कृतीचे उगमस्थान समजले जाते. येथे चीनची प्राचीन संस्कृती उगम पावली आणि त्याचा विकास झाला असे मानले जाते. चीनमधील नवाश्मयुगीन गाव वसाहतीमध्ये इसवी सनापूर्वी 7000च्या सुमारास शेतीची सुरुवात झाली होती. गहू, राळा, भात ही सुरुवातीची पिके होती. येलो रिव्हर म्हणजे पीत नदी हे होयांगहो या चीन नावाचे भाषांतर होते. तिच्या प्रवाहाबरोबर जो पिवळसर रंगाचा गाळ वाहून येतो त्यावरून तिला हे नाव मिळाले आहे. तिच्या अन्य नावांमध्ये रिव्हर आणि मदर अशी दोन नावे आहेत. मदर या नावावरून तिला चीनी संस्कृतीची जन्मदात्री मानली जाते. गंगा, सिंधू, ब्रह्मपुत्रा या नद्यांप्रमाणेच हिमालयातील हिमखंड हे चीनमधील होयांगहो आणि यांगत्से या नद्यांच्या पाण्याचे प्रमुख स्रोत आहेत. प्रवाहाच्या वेगामुळे होयांगहोचे पात्र सतत बदलत असते. त्याप्रमाणे तिला येणारी पूरही अत्यंत विनाशकारक असतात. त्या पुरामध्ये प्रचंड जीवितहानी आणि वित्तहानी होते. त्यामुळे तिचे अजून एक नाव पडले आहे आणि ते नाव म्हणजे सॉरो. सॉरो म्हणजे अश्रू व हिला अश्रूची नदी असेही म्हटले जाते. यानंतर सिंधू आणि सरस्वती नद्यांचे खोरे. सिंधू आणि सरस्वती नद्यांच्या खोऱ्याचा प्रदेश हा आजचा भारत आणि पाकिस्तानमधला भाग. पंजाबमधील रावी नदीच्या काठावरती हडप्पा व सिंधू नदीवरील मोहनजोदाडो इसवी सनापूर्वी 3000च्या सुमारास एक प्रगत नागरी संस्कृती होती. प्रामुख्याने बार्लीचे व अल्प प्रमाणात गव्हाचे पीक घेत असत. गाय, बैल आणि शेळ्या मेंढ्या पाळत असे. घरे मातीची असत. मेहरगड या बलुचिस्तानमधील पुरातत्वीय स्थळाच्या उत्खननामध्ये नवाश्मयुगीन संस्कृतीच्या उदयापासून ते हडप्पा संस्कृतीच्या उदयापर्यंतचा सलग कालक्रम उजेडात आलेला आहे. आता पाहूयात भारतीय आद्य शेतकरी. जमिनीवर काम करण्यासाठी नवीन हत्यारे बनवण्यात आली म्हणून त्यांना नवाश्मयुगाचे वैशिष्ट्य मानले जाते. गुळगुळीत केलेली कुऱ्हाडीची लांब आणि बुटक्या आकाराची पाती आणि दगडी कडी, पात्यांना लाकडाचा दांडा, जमीन उपलब्ध व्हावी म्हणून जंगलतोड करणे आवश्यक होते. असे वेगवेगळे काम या हत्याराच्या मार्फत केले जायचे. लहुरा देवा हे स्थळ उत्तर प्रदेशामधील संत कबीरनगर जिल्ह्यात आहे. गंगेच्या खोऱ्यात अस्तित्वात असलेली एक नवाश्मयुगीन गाव वसाहत होती. येथील शेतकरी भात शेती करत असे. महाराष्ट्रातील मध्याश्मयुगीन माणूस इसवी सनापूर्वी साधारणपणे 10,000 ते 4,000 या कालखंडामध्ये गुहांमध्ये शैलाश्रयाच्या म्हणजे रॉक शेल्टरमध्ये राहत असे. महाराष्ट्रात पूर्णतः नवाश्मयुगीन स्वरूपाची स्थळे मिळालेली नाहीत, परंतु महाराष्ट्रात आद्य शेतकऱ्यांच्या गाव वसाहती ताम्रपाषाण युगातील होत्या हे आपल्या लक्षात येते.
पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील इनामगाव हे ताम्रपाषाणयुगीन शेतकऱ्यांच्या गाव वसाहतीचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. स्थिर गाव वसाहती, संघटन आणि व्यवस्थापन यामध्ये आपण मध्याश्मयुगीन भटक्या निमभटक्या लोकांचे स्थिर जीवनाकडे स्थित्यंतर होत असताना पाहतो. यामध्ये आपल्याला एका जनसमूहात किमान 25 ते 40 लोक असणे आवश्यक होते. एखाद्या गाव वसाहतीचे कायमस्वरूपीचे सदस्य म्हणून पूर्णपणे शेती पशुपालनावर अवलंबून असलेले जीवन अवलंबण्यासाठी त्या वसाहतीची लोकसंख्या किमान 100 पर्यंत असायला हवी. नवाश्मयुगीन स्थिर गाव वस्तींचे स्वरूप हे छोट्या वस्तीसारखे होते. कायमस्वरूपी घरे, गोल झोपड्या हे त्यांचे वैशिष्ट्य होते. वस्तीच्या मध्यवर्ती सामायिक जागा यामध्ये धान्य आणि इतर वस्तूंच्या साठवणीची उपलब्धता होती. वैयक्तिक घर, कुटुंबाच्या सीमा, जमिनीवरील मालकी हक्क, प्रत्येक घराचे स्वतःपुरते अन्नोत्पादन व त्या अनुषंगाने नातेसंबंधीची गुंफण या गोष्टी अस्तित्वात आल्या. खास कौशल्याचे कुटुंबातील पुढील पिढीला प्रशिक्षण देणे या गोष्टीची सुरुवात नवाश्मयुगात झाली. सामाजिक आणि कौटुंबिक रचनेची वा वारसा कल्पनेची सुरुवात नवाश्मयुगात झाली. जपानमधील जामोन संस्कृतीमधील मातीची भांडी बनविण्यास मध्याश्मयुगातच सुरुवात झाली होती. हा जर अपवाद वगळला तर नवाश्मयुगाच्या दुसऱ्या टप्प्यात मातीची भांडी घडविण्यास सुरुवात झाली होती. म्हणजे जपानमध्ये अगोदर आणि इतरत्र नंतर. गुळगुळीत झालेल्या दगडी हत्याराप्रमाणेच मातीची भांडे घडवणे हे नवाश्मयुगाचे एक अनिवार्य लक्षण समजले जाते. मातीची भांडी अन्न शिजवण्यासाठी, वाढण्यासाठी, साठवण करण्यासाठी केली जात. कुशल कारागिरांचा वर्ग नवाश्मयुगामध्ये तयार झाला होता. हस्तव्यवसाय व कारागिरांचे वर्ग उदयाला आले होते. मणी बनवण्याचे तंत्रसुद्धा नवाश्मयुगातील कारागिरांना अवगत होते. भारतातील आणखी काही महत्त्वाची नवाश्मयुगीन स्थळे. भारतीय उपखंडाच्या वायव्येकडील प्रदेश. पहिल्या टप्प्यात इसवी सन पूर्वी सुमारे 7000 ते 6000 मातीची भांडी बनवायला सुरुवात झाली नव्हती. दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच इसवी सन पूर्व 6000 ते 4500 या काळात मातीची भांडी बनवण्यास सुरुवात झाली. जम्मू आणि काश्मीर. काश्मीरमध्ये बुर्झोम आणि गुफरकाल येथे इसवी सनापूर्वी 2500 च्या सुमारास नवाश्मयुगीन गाव वसाहतीची सुरुवात झाली. उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशातील चोपनी मांडो, कोलढिया आणि महागरा येथे इसवी सनापूर्वी 6000च्या सुमारास नवाश्मयुगीन गाव वसाहतीची सुरुवात झाली. बिहारमध्ये चिराण, सिनुवार यांसारखी स्थळे येथे इसवी सन पूर्वी 2000च्या सुमारास नवाश्मयुगीन गाव वसाहतीची सुरुवात झाली. तर ईशान्य भारत, आसाममधील दाओजाली, हार्डिंग येथील ईशान्य भागातील नवाश्मयुगाच्या अस्तित्वाचा पुरावा प्रथम उजेडात आला. तेथील गाव वसाहतींची सुरुवात इसवी सन पूर्वी जवळपास 2700च्या सुमारास झाली.
येथे मिळालेली नवाश्मयुगीन हत्यारे हे चीनमधील हत्यारांच्याशी साम्य करते. दक्षिण भारत, कर्नाटकातील संगनकल्लू, मस्की, ब्रह्मगिरी, टेक्कलकोटा, पिकलीहाळ, हल्लूर, आंध्र प्रदेशमधील नागार्जुनकोंडा, तमिळनाडूतील पय्यमपल्ली. इसवी सन पूर्वी सुमारे चौथ्या ते तिसऱ्या शतकात नवाश्मयुगाची सुरुवात येथे झालेली दिसते. व्यापार आणि दळणवळण. मध्ययुगातील भटके निमभटके जनसमूह एकमेकांमध्ये वस्तुविनिमय करत असत. चाकाचा शोध अजून लागला नव्हता. नवाश्मयुगाच्या दुसऱ्या टप्प्यावर प्राण्यांचा उपयोग सामानाच्या ने आणण्यासाठी करत होते. नवाश्मयुगामध्ये मातीचे भांडे चाकावर घडवायला सुरुवात झाली. उत्पादन मोठ्या प्रमाणावर करता येणे शक्य झाले. आता काही यावरील प्रश्न आहेत, ते आपण पाहूयात. मेसोपोटेमियामध्ये नवाश्मयुगीन आद्य गाव वसाहतीचा उदय झाला, याबद्दल माहिती लिहायची आहे. होयांगहो नदीचा चीनी संस्कृतीची जन्मदात्री मानली जाते. नवाश्मयुगामध्ये मातीची भांडी बनवणे ही एक उत्तम प्रतीची कला बनली होती. भारतातील आद्य शेतकरी आणि शेतीची सुरुवात या गोष्टीवर विस्ताराने लिहा. मातीची भांडी बनवण्यासाठी नवाश्मयुगीन कारागिरांना कोणत्या गोष्टीचे ज्ञान असणे आवश्यक होते? नवाश्मयुगातील व्यापार आणि दळणवळणाची माहिती लिहा. नवाश्मयुगातील नागरिकांची सुरुवात कशी झाली ते लिहा. अशा प्रकारे ह्या टॉपिकमध्ये आपण प्राचीन इतिहासाची जी सुरुवात आहे, म्हणजे माणूस जेव्हा एक सुसंस्कृत म्हणून राहण्यासाठी सुरुवात करत होता किंवा भटक्या त्याच्या सर्व गोष्टीमधून निघून तो एक स्थिर शहर वसाहतीकडे वळू लागला, याबद्दल आपल्याला बेसिक आयडिया असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला प्राचीन इतिहासातील पुढच्या गोष्टी समजायला सोप्या जातील. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.